नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आजच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात झालेली आहे आणि आता काम सुरू केलेलं आहे. तर आज थोडीशी वेगळी फुलं आलेली आहेत, त्या पद्धतीने आपल्याला माळा ओवायच्या आहेत. तर इथे बघा, हिरवा, व्हाईट मणी, चक्री फूल, नंतर घंटी आणि हे लाल फुलं, असं वेगवेगळ्या प्रकारची फुलं आता आलेली आहेत. आणि त्याच्यामध्ये एक चाफ्याचं फूल टाकायचं आहे. तर अशा पद्धतीचा सर्व मटेरियल वापरून आता आपण एक वेगळ्या कलरची लटकन माळ तयार करणार आहोत. तर इथे बघा, आता शिवम काम करू लागत आहेत. त्याला काही जमत नाही, पण तो खूप इंटरेस्ट घेऊन माळ वळवण्याचा प्रयत्न करत असतो. तर हे बघा, इथे त्याने आता सुरुवात केलेली आहे आणि मी त्याला थोडं थोडं सांगत आहे की कोणकोणती फुलं आहेत, कशी लावायची, कोणती झाल्यावर कोणती लावायची, हे सर्व त्यांनी लक्षात ठेवलेले आहे. आता आम्ही कामाला सुरुवात केलेली आहे आणि इथं बघा, आम्ही हसी मजाक करत करत माळा ववण्याचं काम आमचं सुरू आहे. तर हे माळा ववताना मस्त टाईमपास होतो, यातून इन्कम पण जनरेट होतं. तर हे बघा, इथं येलो, रेड आणि ग्रीन अशी फुलं वापरून आणि पांढरी चाफा आणि चक्री फुल वापरून माळा तयार करण्यासाठी आता आलेले आहेत. त्याची आम्ही आता तयारी करत आहोत. तर हे बघा, इथं कंठी वळवून ठेवू घेतोय आपण. तर हे अशा पद्धतीने कंठी ववलेली आहे. तर हे बघा, इथून आता आपण तयार झालेल्या सर्व माळा देखील तुम्हाला परत एकदा मी दाखवतो. अशा पद्धतीने एवढ्या माळा मी आता आजच्या दिवसात ववलेल्या आहेत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि असाच आमच्या चॅनलला सपोर्ट करा.